नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्ता कंकाळ पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही कारंजा लाड या ठिकाणी आलेले आहेत. इथले एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांनी आपल्या जीवाणू कल्चरचे जवळपास पंधरा ड्रम तयार केले आहेत. आपण जे पाच ड्रम थेरी म्हणतो त्या पद्धतीने यांनी पंधरा ड्रम तयार केले आहेत आणि beetroot हे जो क्रॉप आहे हे लावण्याचा त्यांचा मानस आहे. जवळपास तयार झालेली आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्यांची beetroot लावण्याची जी मशीन आहे ती पण बघितलेली आहे. तर त्यांच्यातून आपण ऐकूया की यांचं हे जे जीवाणूवरचं प्रेम आणि आपल्या पूर्ण एक्सपोर्ट म्हणजे यांची सुरुवातीची हिस्ट्री आपण ऐकूया आणि हे इकडे शेतीकडे कशामुळे वळालेत आणि पुढचा काय यांचा फ्युचर प्लॅन आहे त्याबद्दलचा आपण डिटेल यांच्याकडून घेऊया. सर नमस्कार.
हो, नमस्कार मित्र. माझं नाव चंद्रशेखर महल्ले. लोही शिवारामध्ये बोदेगावजवळ कारंजाच्या पुढे आमचं शेत आहे आणि वीस एकर जमीन आहे. तर त्याच्यापैकी पंधरा एकरामध्ये आम्ही beetroot चा प्लॅन केला आणि लागवड केलेली आहे. दत्तभाऊंचे व्हिडिओज आम्ही पाहतो सगळेच आम्ही मित्र आमचे, आणि त्यातनं बरंचसं आम्हाला स्फूर्ती मिळाली. तर जेव्हा beetroot लागवडीचा विचार केला तेव्हा दत्तभाऊंना पहिल्यांदा फोन केला की बा जैविक पद्धतीने आपल्याला कसं करता येईल, म्हणजे आपल्याला एक्सपोर्ट जर करायचा असेल तर रासायनिक आपण कमीत कमी मारा केला पाहिजे आपल्या पिकावर.
बिलकुल राईट.
तर त्यासाठी मी यांच्याकडे गेलो तर त्यांनी मला एक ट्रायकोट्रीट म्हणजे बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशक हे आम्ही याचे पंधरा ड्रम बनवले.
हां,
त्यांनी प्रोसिजर सगळी सांगितली त्याप्रमाणे. आणि दुसरं आमचं आहे सॉईल एनहान्सर, ते सुद्धा आम्ही पंधरा ड्रम बनवलेलं आहे. तर आता आम्ही साधारणपणे सहा एकरामध्ये लागवड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही जसं प्रमाण दिलं आहे त्याप्रमाणे आधी लागवड केल्यावर एक पाणी दिलं ड्रीपचं, त्याच्यानंतर आम्ही ट्रायकोट्रीटचं प्रमाण दिलं त्यांना म्हणजे ड्रीपच्या माध्यमातून.
राईट,
आणि दुसरं सॉईल एनहान्सरसुद्धा दिलं आहे दोनशे litre per acre soil enhancer आणि हंड्रेड लिटर पर शंभर लिटर पर एकर हे आम्ही ट्रायकोट्रीट दिलेलं आहे.
yes yes, ट्रायकोटिक, राईट,
आणि कुठले रासायनिक आत्तापर्यंत केलेलं नाही. आणि आता पुढचं मार्गदर्शन सर करणार आहेत की पुढची जसं रोप आता सहज उगवण झाली, तीन चार दिवसामध्ये उगवण होते, आता रोपटेवर आलेले आहेत अंकुर.
बिलकुल
आता ग्रॅज्युअली आम्ही त्याला फवारे कुठले घ्यायचे जैविक पद्धतीचे ते सगळं मार्गदर्शन करणार आहोत.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आहे की
मला सांगा सर, आता हे जे बीट रूट आहे हे आपल्या इकडे विदर्भामध्ये नवीनच क्रॉप आहे, तर इकडे वळण्याचं काय कारण नेमकं?
हो सर, beetroot चं कसं आहे की beetroot ची लागवड कमी होते, याच्यातच असं आहे की त्याचं आपल्या लोकल मार्केटमध्ये खूप त्याला जास्त जर रिक्वायरमेंट जरी नसली तरी आपले एक्सपोर्टचे जे मार्केट्स आहेत म्हणजे जसं गल्फ कंट्रीजमध्ये जाते किंवा त्याची पावडर जी आहे ती यू एस एला जाते आणि युरोपमध्ये जाते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर बरेच प्रोसेसिंग युनिट्स आहेत गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रात जे की बीटरूटापासून आणि बाकी फळांपासून किंवा भाजीपाल्यांची पावडर बनवून पाठवतात.
हम्म, हम्म. राईट.
त्या ॲडव्हान्स प्रोसिजर प पद्धती आहेत पावडर बनवायच्या.
हम्म, हम्म.
आणि ती पावडर म्हणजे न्यूट्रि न्यूट्रियंट जे विटॅमिन्स जे आहेत ते कायम ठेवते, रंग कायम ठेवते.
हम्म, हम्म. राईट. हां.
तर त्या पद्धतीचं म्हणजे आपल्याला प्रोसेसिंगच्या माध्यमातून आपण आपलं प्रॉडक्ट जे आहे किंवा आपलं जे पीक आहे ते आपण एकतर प्रोसेसिंग कंपन्याला विकणार आहोत किंवा आपण जे एक्सपोर्टर्स आहेत त्यांना आपण विकणार आहोत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
प्लस जे मोठे मार्केट आहेत मेट्रोमधले, जशी हॉटेल्समध्ये सलादसाठी beetroot लागते आणि जे ज्यूस कॉर्नर्स आहेत त्यांनासुद्धा beetroot चा रस द्यावा लागतो लोकांना किंवा जे पेशंट्स आहेत.
हम्म, हम्म. राईट. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर तो एक जो ग्रुप आहे तर त्याला थोडंसं प्रॉपर मार्केटिंग करण्याचा, जसं आम्ही आधी कॉन्टॅक्ट करूनच पीक लागव लागवड केलेली आहे, तर त्या पद्धतीने आपण करू शकतो.
बरोबर आहे.
हा प्रयोग आहे, तुम्हाला फीडबॅक मी देत जाईल व्हिडिओच्या माध्यमातून सरांच्या थ्रू, है ना.
बिलकुल बिलकुल. आपण आपण यांचे वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत, कारण आपण एवढा थांबणार नाही, आपली सुरुवात आहे.
हो
हा जो पंधरा एकरचा beetroot चा प्लॉ पूर्ण प्लांट आहे, आपण डेव्हलप करण्यापासून त्याला एक्सपोर्ट करण्यापर्यंत आपण या प्रत्येकाचं दर पंधरा वीस दिवसाला पंधरा दिवसाला आपल्या व्हिडिओ म्हणून आपण याचं पूर्ण नियोजन करूया. तर मला सांगा सर की तुम्ही जे आज एक्सपोर्टकडे वळालात, आज गरज आहे प्रत्येक शेतकऱ्याला मार्केट मिळत नाही, तर तुमचं काय म्हणणं आहे की एक्सपोर्टमध्ये काय म्हणजे काय चान्स आहेत?
सर, बरोबर. नाही, मला जसं मी शेवग्याचं आमचं एक्सपोर्ट आहे, आधी शेवग्याची लागवड केली, शेवग्याचं छोटंसं एक डिहायड्रेशन युनिट आमचं आहे इथे रामगाव रामेश्वरला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्याच्यामध्ये आम्ही काय करतो, शेवग्याच्या पानांची पावडर बनवतो.
हम्म, हम्म.
तर मी ॲडव्हान्स माझ्याकडे मशिनरी तिथे आहे आणि आमची टीम आहे.
हम्म, हम्म.
तर आम्ही असं लक्षात घेतलं की सुरुवातीला आम्हाला अजिबात मागणी झिरो होती.
येस.
खूप आम्ही प्रयत्न केले, डिजिटल मार्केटिंग केलं, हे केलं, पण नंतर आम्ही करोनानंतर जेव्हा आम्ही माल कुठलं पुरवला तर क्वालिटी आमची चांगली असल्यामुळे आता आम्हाला ऑर्डर भरपूर येऊ लागल्या.
हम्म, हम्म. बिलकुल.
तर आम्ही आता शेवग्याचं क्षेत्रसुद्धा वाढवतो आहे. तर याच्यात काय की पेशन्स खूप गरजेचं आहे आणि ताबडतोब तुम्ही पीक लावलं की तुम्हाला माल घ्यायला व्यापारी येतील असं नाही.
पेशन्स खूप महत्त्वाचा आहे, बरोबर आहे. नाही नाही,
हे थोडे वेगळ्या टाईपचे पिकं आहेत. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये आपण गेलो तर आपलं सोयाबीन आणि बाकीचे आपले नॉर्मल पिकांमध्ये आता किमती खूप कमी झालेल्या आहेत, आपल्याला मार्केटमध्ये भाव मिळत नाही.
राईट.
तर त्याला <clears throat> ते जे चॅलेंज आहे त्याच्यावर पुढे जाऊ शकतो. इनोव्हेटिव्ह म्हणजे नाविन्यपूर्ण पीक घेणे, त्याला मार्केट करणे आणि एंड टू एंड आपली जी लिंक आहे, व्यापारी बनणे शेतकऱ्यांनी, हे गरजेचं आहे.
शेतकऱ्यांना व्यापारी बनणं खूप गरजेचं आहे.
हो, मला असं वाटतं की मी काय त्यातला एक्सपर्ट नाही आहे, पण माझा प्रयत्न तसा या दोन हजार एकोणीसपासून आहे त्याच्यामध्ये.
खूप छान विषय आहे. राईट,
Thank you.
बिलकुल सर. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. शेतकऱ्याला मार्केट मिळत नाही आहे, त्यामुळे शेतकरी काही लागवड करायची धाडस करत नाही, बरोबर आहे. पण शेतकऱ्याने जर एकत्र आला तर शंभर टक्के गट शेती केल्यानंतर आणि वेगवेगळे माध्यम आहे आपल्याकडे, युट्यूब चॅनल, युट्यूब सारखं माध्यम आहे, या युट्यूबच्या माध्यमातून आपण प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो आणि आपल्या मालाला भाव मिळवून देऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. Definitely sir.
बिलकुल.
आपल्याला आम्ही काय करतो आता, आम्ही सुद्धा हा जो एक्सपेरिमेंट जर आमचा झाला तर आम्ही शेतकऱ्यांचा नॉन कमर्शियल, म्हणजे माझा त्यात इंटरेस्ट, कुणाचाच इंटरेस्ट काही नाही, सगळ्यांना सारखे अधिकार राहतील.
हम्म. हम्म. येस
ग्रुपमध्ये आपण एक फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून असं काम करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला नवीन क्रॉप घेता येईल, मार्केटिंग आपल्याला जास्त सबळ त्याचं करता येईल, जास्त इफेक्टिव्ह असं प म्हणजे ग्रुपशिवाय आता काही हे नाही.
येस.
म्हणजे आणि ग्रुप शेती, इनोव्हेटिव्ह पीक करणे, मार्केटिंग स्वतः करणे, कोणाच्या भरोश्यावर न राहणे आणि पुढे जाणे, हा एक मला त्यातला मार्ग दिसतो त्याच्यावर.
नाही, ग्रुप शेतीशिवाय पर्यायच नाही. येणारा काळ हा ग्रुपचाच आहे. येस येस बिलकुल सर, आपण आलात आणि वेळ दिलात, शेतकऱ्याला आमच्या मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आमच्या युट्यूब चॅनलतर्फे स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
So thank you, wish you well.
धन्यवाद sir, धन्यवाद. Okay sir, thank you sir.
Okay sir.
Okay.